Audio Jungle. Audio Jungle.
राजुरीत भव्य महाआरोग्य शिबिर संपन्न, 485 नागरिकांनी घेतला लाभ. सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी श्री खंडेराया सभागृह, राजुरी, तालुका जुन्नर येथे decent foundation Pune, spark Minda foundation Pune, Divyadrishti दिव्यांग संस्था राजुरी, हिरकणी सेवा प्रतिष्ठान राजुरी, राधेश्याम शक्तीकरण केंद्र जुन्नर, ओमसाई दिव्यांग समूह ग्रामपंचायत राजुरी व उचखडक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी UDID कार्डची ऑनलाईन नाव नोंदणी तसेच आवश्यक साहित्य वाटप, पूर्ण तपासणी व नाव नोंदणी करण्यात आली. तसेच आधार कार्ड दुरुस्ती शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिरकणी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्षा हेमलता शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त 50 ज्येष्ठ आजी आजोबांना आधार कार्डांचा वाटप करण्यात आले. या शिबिरात 485 नागरिकांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये हृदयरोग, मूत्ररोग, कॅन्सर पूर्व तपासणी, हाडांचे आजार, स्त्रीरोग, बालरोग, नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, दंतरोग, BP, sugar व रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. यासाठी श्री हॉस्पिटल आळेफाटा, डोके hospital Narayangaon, Shankara I hospital Panvel, Shrikrishna दातांचा दवाखाना, हिंद लॅब जुन्नर व प्राथमिक आरोग्य केंद्र राजुरी यांचे सहकार्य लाभले. तसेच स्पार्क मेंढा फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग बांधवांसाठी UDI कार्डची ऑनलाईन नावनोंदणी व आवश्यक साहित्य वाटप, पूर्ण तपासणी व नावनोंदणी करण्यात आली. महासेवा केंद्र राजुरी यांच्या वतीने अनेकांचे आधार कार्ड दुरुस्ती करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन राजुरीचे सरपंच प्रियाताई हाडवळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर या प्रसंगी माजी पंचायत समिती सभापती दीपक आवटी, उपसरपंच माऊली शेळके, डिसेंट फाउंडेशन संस्थापक जितेंद्र बिडवई, समर्थ शैक्षणिक संकुलाचे विश्वस्त वल्लभ शेळके, शरदचंद्र पतसंस्थेचे अध्यक्ष MD Ghangale, Ganesh Dudh dairy chairman Subhash Awati, ग्राहक पंचायत अध्यक्ष बाळासाहेब आवटी, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर FB Atar, संचालक आदिनाथ चव्हाण उंच खडक, गावचे सरपंच अजय कनसे, जुन्नर तालुका ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समितीचे अध्यक्ष प्रा. Eknath Dongre, Deepak Chavan, doctor Sumit Lavhale, doctor Amey Doke, doctor Akash Avari, Prakash Patil, Sampat Hadawale, Mohan Naikodi, Sakharam Gadekar, Ajay Pawar, GK Awati, Jaysingh Awati, Supriya Awati, Sangeeta Shedke, Smita Kanse, Arvind Pandit, Dnyandev Bangar, Nanda Khomne, Gaurav घंगाळे, रवी गाडगे आदी मान्यवर, डॉक्टर्स, तपासणी तज्ज्ञ, परिचारिका, आशा सेविका, ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी हेमलता शिंदे, अनंत हडवळे, अजित पठाण, कैलास आवटे, दत्तात्रय कनसे, संदीप कनसे, ज्ञानेश्वर मालुसकर, मारुती आवटे, फिरोज चौगुले, बाळासाहेब हडवळे, कैलास हडवळे, कैलास आवटी, सचिन आवटी, अश्विनी हडवळे, जयश्री वाळुंज, स्वाती आवटे, पल्लवी आवटी, सारिका डहाळे, सपना फाफाळे, कविता आवटी, गुलनाज जमादार, कविता आवटी, कांचन हडवळे हे समस्त मान्यवर तिथे उपस्थित होते.